आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक. संभाव्य पूर परिस्थितीबाबत महानगरपालिका प्रशासन सज्ज आहे. सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या समन्वयाने आपत्ती नियंत्रण करण्यासाठी कामकाज करण्यात येणार आहे. नदीकाठच्या नागरी वस्तीची पाहणी करून आवश्यक त्या सूचना देण्यात येणार आहे. मान्य सत्यम गांधी, आयुक्त, भाप्रसे. आज दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी मंगलधाम कार्यालय, सांगली येथे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी विभागनिहाय कारवाईसाठी कार्यशाळा आता अंतिम टप्प्यात आली आहे. विभागनिहाय मान्य सत्यम गांधी, आयुक्त यांनी आढावा घेतला आहे. आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, जलनिस्सारण विभाग, सहाय्यक आयुक्त एक ते चार, आपत्ती व्यवस्थापन विभाग, विद्युत विभाग, अग्निशामक विभाग इत्यादी विभागाकडील आपत्ती अनुषंगाने तयारी करण्यात आली आहे. नागरिकांशी संपर्क साधून पूर परिस्थितीबाबत वेळोवेळी माहिती देऊन समन्वयाने आपली वर मात आपत्तीवर मात करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.